बागेतून काजू घेतल्या घेतल्या तीन ते चार दिवस त्याला कडक ऊन दाखवलं जातं. मार्च ते मे दरम्यान घेतलेला हा काजू आपल्याला पुढे वर्षभरासाठी प्रोसेसिंगला स्टोअर करून ठेवायचा असतो. त्यामुळे याला तीन ते चार दिवस दुपारच्या वेळेस नीट परतून ऊन दाखवून घ्यायचं आणि मग नीट गोण्यांमध्ये भरून मॉइश्चर फ्री जागेमध्ये तो स्टोअर करून ठेवायचा. काजू प्रोसेसिंगला घेताना तो आपण लगेच कटिंगला घेऊ शकत नाही. त्यासाठी आधी आपल्याला काजू बॉईल करावा लागतो. ह्या बॉयलरमध्ये आपण इलेक्ट्रिसिटी, शेगडी आणि चूल तिन्ही प्रकारे काजू बॉईल करू शकतो. हा आपण इलेक्ट्रिसिटीवर करतोय आणि अशा प्रकारे आपण चुलीवर सुद्धा हा काजू बॉईल करू शकतो. काजू बॉईल झाल्यानंतर दहा ते बारा तासांनंतर तो कटिंगला घेतला जातो. त्याआधी तो पुन्हा गोण्यांमध्ये भरला जातो, जेणेकरून त्याच्यातलं एक्सेस मॉइश्चर निघून जाईल. त्यानंतर आपण काजू कटिंगला घेतो. हा आपला ऑटो कटर आहे. ऑटो कटर आणि मॅन्युअल कटर असे दोन कटिंग मशीन असतात. या कटरमध्ये आपला काजू गर आणि टरफल हे वेगळं होतं. त्यानंतर काही काजूगर हा टरफलातच अडकतो, तो मग मॅन्युअली आपण पिनाच्या सहाय्याने वेगळा केला जातो. कटिंगनंतर हा काजू ट्रेमध्ये नीट पसरवून ड्रायरला लावायचा. ड्रायर मशीनमध्ये इम्पॉर्टंट असतं ते टाईम आणि टेम्परेचर सेट करणं. तर आपण इथे सात ते आठ तासासाठी सत्तर डिग्रीवर मशीनमध्ये लावून घेतो. सो हा आपण आता सालवाला काजू म्हणून विकायला रेडी आहे. हा आपण मिक्स ग्रेडमध्येही विकू शकता आणि साईज वाईज केलं तर आणखीन चांगलं. आणि आपल्याला सफेद काजू करायचा असेल तर मग त्यासाठी पिलिंगची मशीन असते. यापुढे काजू पिलिंगची प्रक्रिया कशी असते आणि काजू सोलण्यासाठी कसा मॉइश्चर करायचा त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटमध्ये शेअर केली.